चला तर मंडळी, आज आपण बिना पाकातले 2 महिने आरामात टिकणारे पेढ्यासारखे मौसूद रव्याचे लाडू बनवतोय. घरातली एखादी वाटी सेट करायची, त्याच वाटीने 2 वाटी रवा, 1 वाटी साखर, अर्धी वाटी वितळलेलं साजूक तूप आणि चमचाभर वेलची पावडर लागणार आहे. आता घेतलेल्या तुपामधून अर्ध तूप कढईमध्ये घालायचं, यात रवा घालायचा आणि 10 मिनिटे मंद आचेवर याला भाजून घ्यायचं. आता उरलेलं सगळं तूप घालायचं आणि आणखी 10 ते 12 मिनिटे मंद आचेवरच याला भाजून घ्यायचं. त्यानंतर घेतलेली साखर मिक्सरच्या जारमध्ये घालून त्याची पिट्टी साखर करून घ्यायची आहे आणि आता गॅस बंद करायचा आणि मगच त्यात पिट्टी साखर घालायची. गॅस सुरू असताना जर पिट्टी साखर घातली तर पिट्टी साखरेला पाणी सुटू शकतं किंवा पाकही होऊ शकतो. चला, पिट्टी साखर यात छान मिसळून घेतली आहे. आता या पद्धतीने रवा दाबून घ्यायचा आहे आणि आता याला 45 मिनिटे झाकून ठेवायचं. 45 मिनिटांमध्ये मिश्रण आपलं चांगलं मुरलंय. आता यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालायची आणि चांगलं मिसळून घ्यायचं. आता लाडू अगदी सहज वळता यावे यासाठी आपण मिक्सर जारमध्ये रवा घालून पल्स मोडवरती फिरवून घेणार आहोत. यामुळे आपलं साहित्य सुद्धा छान एकत्र होतं. आता जर कधी चुकून रवा जास्त आणि तूप कमी झालं, त्यामुळे जर लाडू वळता नाही आले तर अजिबात घाबरायचं नाही. तर काय करायचं, पुन्हा एकदा रवा मिक्सरला फिरवून घ्यायचा, पण त्याआधी चमचाभर साजूक तूप त्यात घालायचं, म्हणजे रव्याचे लाडू बांधताना सुटणार नाही. तर नक्की रव्याचे लाडू असे करून बघा, अगदी पेढ्यासारखे मऊ होतात आणि खाताना कचकच सुद्धा अजिबात लागत नाही, अजिबात बुरशी लागत नाही आणि 2 महिने चांगले टिकतात.